नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आढले खुर्द येथे भात लावणीसाठी चिखलणी करत असताना एकाच वेळी 5 ट्रॅक्टर फसले होते. या ट्रॅक्टरला बाहेर काढण्यासाठी प्रगतशील शेतकरी दीपक घोटकुले यांनी 6 तास प्रयत्न करून 5 ट्रॅक्टरला बाहेर काढलं. यामध्ये भानुदास पसाले, कृष्णा पसाले, गजानन पिंगळे व प्रदीप चांदेकर या शेतकऱ्यांची चिखलणी करत असताना शेतामध्ये ट्रॅक्टर फसले होते. या ट्रॅक्टरला बरीच मेहनत करून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण ते बाहेर निघत नव्हते. यावेळी 6 तासाच्या प्रयत्नानंतर प्रगतशील शेतकरी दीपक घोटकुले यांच्या ट्रॅक्टरने सर्व ट्रॅक्टरला चिखलातनं बाहेर काढले आणि ट्रॅक्टर मालकांना आनंद झाल्यामुळे ट्रॅक्टर मालकांनी रॅली काढून दीपक घोटकुले यांना एक आनंदाची सलामी दिली आणि या शेतकऱ्याच्या मदतीला दीपक घोटकुले धावल्यामुळे दीपक घोटकुलेंचं कौतुक होत आहे आणि सर्व आनंदाने त्यांचं स्वागत करत आहेत की शेतकऱ्याच्या मदतीला शेतकरीच येऊ शकतो. मावळात संततधार पाऊस सुरू झालेला आहे आणि या पावसामध्ये भात लागवडीला वेग आलेला आहे. चिखलणी करत असताना यांत्रिक पद्धतीने म्हणजे ट्रॅक्टरनी चिखलणी केल्यानंतर लवकर होते आणि शेतकऱ्याचा लवकर भात लावला जातो, यासाठी ट्रॅक्टरचा उपयोग केला जातो. या शेतकऱ्याच्या मदतीत सर्वत्र कौतुक केलं जात आहे.